बघा आम्हाला फोडायचं असतं ठरवलं असतं तर आम्ही वीसच्या वीस आम्ही तिथे सीट आमच्या बिनवत झाले असतात म्हणजे कुठेतरी पतपेढीच्या माध्यमातून अडकवून ठेवलेली लोक आहेत आणि उभ्या तिथे उतरवलेले आहेत आणि मला वाटतं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तीन तारखेला रेकॉर्ड ब्रेक असे निकाल लागतील ज्या निवडणुका आज हो घातलेल्या आहेत जे वातावरण संपूर्ण जिल्ह्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला होतं त्यापेक्षाही चांगलं वातावरण हे नगर परिषदा निवडणूक नगर निवडणुकीमध्ये आम्हाला आनंदाला मिळत आहे उमेश गुहागरचेही उमेश निकाल ज्यावेळेस लागेल त्यावेळेस सतरा नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असे अठराच्या अठरा उमेदवार हे निवडून येतील अशी स्थिती शहरामध्ये आहे एकंदरीत रत्नागिरी जिल्ह्यामधील महायोजीचे सर्व उमेदवार हे निवडून येण्याच्या स्थितीमध्ये आहेत अपदात्मक परिस्थितीमध्ये काही ठिकाणी चढावळ आहे परंतु अजूनही तीन चार दिवस आहेत आणि या तीन चार दिवसामध्ये त्याही सीटांच्या बाबतीमध्ये आमचा विश्वास आहे की जनता नक्कीच विकास होण्याच्या सोबतच राहील उमेदवारांनाच तुम्हाला मात्र विरोधकांनी असं म्हटलंय की पुढापुरीच राजकारण जे आहे ते केलं जातं आम्हाला पुढायचं असतं ठरवलं असतं तर आम्ही वीस वीस आम्ही तिथे सीट आमच्या बिनवड झाले असतात शेवटी लोकशाही पद्धतीने आम्ही पुढे जातोय लोकशाही पद्धतीने त्याच उमेदवारांना जाणवलं शेवटी त्या प्रभागाची माहिती आहे ज्याने टिकाकडे केली जाणार त्याची कल्पना नाहीये पण त्या प्रभागामध्ये एक हाती सत्ता म्हणजे एक हाती आमचे नगरसोबत निवडून येत आहेत अशा वेळेस जे काही उभाट्याने तिथे उमेदवार उभे केलेत उभाटाचे काही असे पदाधिकारी आहेत जे पतसंस्था चालवतात त्या पतसंस्थेमध्ये ज्यांनी कर्ज घेतलेली आहेत त्यांच्यावरती कर्ज ज्यांनी ती कर्ज परतफेड केलेली नाहीये अशा त्यांना उमेदवार दिलेल्या आहेत म्हणजे कुठेतरी पतफेडीच्या माध्यमातून अडकवून ठेवलेली लोक बळजबरीने त्यांनी उमेदवार म्हणून तिथे उतरवलेले आहेत त्याने त्या निवडणुका लढायच्या नव्हत्या करायची त्याच्यावरती फॉर्म भरत असताना जबरदस्ती केलेली असावी अशी शंका उपस्थित होते म्हणून मला वाटतं विरोधकांच्या या टीकेवरती उत्तर काय ते तीन तारखेला जनता असते बघा शेवटी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात आणि सगळ्याच जिल्ह्यांमध्ये युती व्हावी विशेषतः शिवसेना भाजप युती ही नॅचरल अलायन्स आहे एक विचाराचे आम्ही दोन पक्ष जरी असतो तरी आम्ही एक विचाराचे आहोत अशा वेळेला सगळ्याच जिल्ह्यामध्ये युती व्हावी असे आमचे प्रयत्न कालही होते आणि आजही आहे परंतु काही काही ठिकाणी नाही शक्य होऊ शकलं परंतु मैत्रीपूर्ण लढत लढून एकामेकांच्या विरोधामध्ये द्वेष निर्माण होईल असं कुठलंही कार्य होणार नाही ह्याची दक्षता घेणं अत्यंत आवश्यक आहे हा काही चुकीच्या गोष्टी घडत असेल नक्कीच वरिष्ठांकडे सांगितलं पाहिजे त्या गोष्टींच्या बाबतीत ज्या काही कारवाई करायची वरिष्ठ करतील परंतु आपण युथ महाराष्ट्र सरकार म्हणून आज आपण एकत्र आहोत शिवसेना भाजप राष्ट्रवादी आपण एकत्र सत्तेमध्ये आहोत आरपीआय देखील आहे अशा वेळेस कटुता निर्माण होईल अशा पद्धतीचं कुठलंही कार्य कोणाकडून होऊन अशी अपेक्षा आहे कालची गोष्ट जी आहे नितश राणेने ज्या पद्धतीने बीजेपीच्या एका पदाधिकाऱ्याच्या घरी मध्ये जाऊन जे काही रोकड पकडली असं म्हणलं जात आहे आज त्याच घरामध्ये नितेश राणे जे भाजपचे पालकमंत्री आहेत त्या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन विजिट करतात आणि सांगतात की त्याची म्हणजे वैयक्तिक असू शकते या सगळ्या प्रकरणात कारण दोन भावांमध्ये म्हणजे दोन पक्षांमध्ये तरी भाऊ जरी असले तर दोन पक्षांमधला हात बंधू आहे नाही बघा आता शेवटी त्याच्यावरती जे काही चौकशी करायची आहे ते निवडणूक आयोगाच्या माध्यमातून चौकशी होईल शेवटी जे काही निष्पन्न होईल ते समोर येईलच परंतु मला वाटतं हा विषय पक्षापक्षाचा विषय आहे ते वरिष्ठांकडे हे विषय नक्कीच निलेश असेल किंवा नितेश जयसुल दोघांनी